अय रुपा,
काय हो, मी आवरते.
वर नाही का अजून?
चालले मी. तुम्ही काय पसारा बिसारा घालू नका.
आयला तुला काय ते पसारायचं पडलं काय माहिती.
नाही, मी आलो, पसारा घालू नका तुम्ही.
हं? हा का?
हा, मी चालले.
हां,
नंतर तुम्ही आवरून घ्या सगळं.
मीच आवरू का?
तुम्ही चाव, मग आता मी आवरून घेतलं ना एवढं.
हां,
जाऊ का मी?
जाऊ का?
येऊ का मी?
आणि मी जर म्हणलं मग नको जाऊ.
जावंच लागेल, तुम्ही नाही म्हटले तर.
हां,
तुम्ही नाही म्हटले तरी चला.
का बरं जावं लागेल?
मग सोडवायला तर येणार का नाही मला बाहेरपर्यंत?
काय काय करते का ना बस.
चला जाऊन येऊ, चला सोडा मला बाहेर.
हं?
बाहेर सोडा मला, चला.
कार बाहेर सोडा.
मग आता जायचंय माहेरी, आईकडे चालले मी.
किती दिवस चालले आता?
दोन दिवस. चला चला, दोन दिवस चालले, सोडा.
अरे डोक्या आता
मग इथं बसले का मी इथंच बसल मी.
काय सोडा सोडा, आता दोन दिवस चालले ना मला सोडून.
हा, फक्त दोन दिवस चालले, रोज इथंच राहते मी.
तुला कर मला नक्की आठवण नाही ना काय झोपायला.
कर मग मला. चला, नाही येणार, चला. नाही येणार, आली का तुम्हाला फोन कराल मी.
फोन ना काय होणार आहे?
मग तिथं येता का तुम्ही?
कुठं
येणार आहे दोन दिवसांनी मला घ्यायला? हा मग चला, नका आता नका, तुम्ही पोरांकडे लक्ष द्या, चला.
मी येतो सोबत. काय पोरांकडे लक्ष द्या, तू अशी जात जाऊ नको यार.
मी जाऊन येते, फक्त दोन दिवस चालले मी, महिनाभर नाही चालले.
महिन्यावर नाही चालली पण असल्या मला झोप नाही येत ना.
नाही, चला उठा. येईल, येईल, चला.
हं?
मला तर सोडा, आवरायचंय मला.
ए रे तू हसल्यावर नको घालू यार, आज काय करते यार?
मला आवरायचंय बाकीचं, त्या घरातून अजून वस्तू घ्यायची आहे.
म्हणजे
चला उठा.
मग ये पटकन भरून ये.
चला तिथपर्यंत सोडवायला तर चला घरात.
काय वस्तू घ्यायचं काय माहिती.
अजून सामान नाही घ्यायचं का?
हं?
सामान.
अरे हे नुसते पळू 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 करते यार.
माहेरी चालले किती दिवसातून.
खरं हं?
मी सगळं घेतलंय का?
बघ घेतलं का बघ सगळं.
घेतलंय. पण तुम्ही पसारा बिसारा घालू नका.
हं? पसारा घालू नका. मी फक्त आहे ना, तू दोन दिवस चालली ना, सगळे कपडे साठवून ठेवणार आहे.
घरातला आवरा. कपडे साठवून ठेवा, मी आल्यावर धुवल.
हं.
तुम्ही तुमची काळजी घ्या.
हं. अंडरपॅन्ट सुद्धा धुणार नाही, ते बी वल्ले चल्ले चार पाच काढून ठेव बाहेर.
ती धुवा. बरं ती राहू द्या, पण हे बाकीचं वरचं आवरून घ्या.
हं.
मी बघा कसं चाललंय ठेवून, आवरून चालले मी.
म्हणजे तू आलेले चेक करशील बघ, जसं आहे तसं नाही पाहिजे.
हा, तुम्ही आवरून ठेवा, स्वतःची काळजी घ्या.
हं.
जेवण वगैरे टाईमावर करा आणि झोपा.
ऐक, बसमध्ये बसली, बस ना यार, बस तुली पळू पळू करते यार. मग हे बघ, बसली का मला कॉल करायचा.
हा,
हं? पोचली का मला कॉल करायचा.
कॉल करायचा. हा, अजून
व्हिडिओ कॉल नाही करायचा.
का बरं? म्हणजे घरी कोणी येणार आहे?
नाही म्हणजे तसं नाही रे, व्हिडिओ कॉल म्हणजे बॅटरी संपून जाते ना मोबाईलची.
माझी काही संपत नाही, मी चार्जर घेऊन चालले सोबत, सगळं घेतलं मी.
कर, काय प्रॉब्लेम नाही, व्हिडिओ कॉल बी कर, काय अडचण नाही.
नाही जाऊ दे, मी नाही जात.
हां का बरं?
<laughs> तुम्ही घरी कोणाला आणताय का?
यायच्या काही येडी का ना, घरी कशाला कोणी येईल?
मग नाही, तुम्ही कसं काय म्हटलं व्हिडिओ कॉल नको करू, व्हिडिओ कॉल नको.
हां अगं कर म्हटलं, तुझ्या फोनसाठी म्हणलं, त्या फोनची बॅटरीची चार्जिंग टिकत नाही तुझी वाली.
हे घेऊन जाते पॉवर बँक. पॉवर बँक घेऊन जाईल ना.
अच्छा, लई डोकं लावते का?
हां, म्हणजे तुम्हाला जीवाला चालेल, फक्त मुद्दा म्हणून नको जाऊ, नको जाऊ.
बरं दोनच दिवस चालले का अजून जास्त दिवस राहणार आहे?
फक्त दोन दिवस. कपडे दोन दिवसाचेच घेतले मी.
हा का? होईल ना दोन दिवसामध्ये? काय काय झालं काय नेमकं तिकडं?
नाही घेतले.
काय भानगड आहे, कशाला चालली?
लग्न जमलं ना भावाचं.
तुम्हाला सांगितलं, तुमच्या लक्षातच राहत नाही.
अच्छा अच्छा, हो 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 हो. मग ते अं, आईला साडी सिलेक्ट करायची आहे का?
हां, थोडं बसत्याचं घ्यायचं सामान.
बस त्याला मला बोलायचं बरं का.
आणि मग तुम्हाला द्यावंच लागेल दुसरं.
हम्म.
तुम्ही येणार आहे ना?
बस त्याला जर नाही बोलावलं तर लग्न सुद्धा नाही येणार.
नाही, तुम्ही तुम्हाला बोला नाही का जावं येईन तुम्ही.
हा मग तेच तर.
तुम्ही या परवा या निवांत मला घ्यायला.
हां.
मी फक्त दोन दिवस चालले, तुम्ही तुमची काळजी घ्या. जेवण वगैरे टाईमवर
काय जेवण कोण आता करून देईल मला?
हॉटेलमधून घ्या ना मागून.
हं?
हॉटेलमध्ये दीदी आहे ना, दीदी करून देईल ना.
यार तिला नाही जमत एवढे खास.
जमल थोडं फार काही दोन दिवस फक्त काढायचे, महिना थोडी काढायचा आहे.
हां,
दोन दिवस तुम्ही काढून घ्या, परवा मला नक्की घ्यायला या, डोक्यात ठेवा, घ्यायला यायचंय मला.
घ्यायला यावं लागेल.
म्हणजे ठेवू
मला तर असं वाटलं की मी तुझ्यासोबतच जाऊ.
नका, दोन दिवस तुम्ही आराम करा.
थंडीचे दिवस आहे ना, मला लय थंडी वाजते, मला रात्रीची लय थंडी वाजते बाबा.
हा, थंडी लगेच नको, जाऊ दे दोन दिवस फक्त.
आ, तू नसले ना मग मला दोन गोदाडे घ्यावं लागतील.
जाऊ का नको मी?
हं? हं, जाय. <laughs> हां, हे मला माहिती आहे, दोन दिवसांनी तू परत येणार मा बोकंडी बसायला, त्याचा काही विषय नाही आहे.
दोन दिवसांनी मी परत येणार आहे, तुम्ही दोन दिवस मस्त आराम करा.
हां, पण या दोन दिवसाची पंचायत पडली ना आता.
मग अहो मग दोन दिवस तुम्ही आराम करा मस्त, उलट मी नाही आहे, दोन दिवस फिरा.
मी काय म्हणतो, हातानं करू का स्वयंपाक? वा स्वयंपाक.
स्वयंपाक करा ना हाताने, तुम्हीच करा, पैसे तरी वाचतील.
हं? तेच करावं लागेल, कारण ते हॉटेलमध्ये रिकामे पैसे घालत बसायचे.
मग काय करा, घरातच खा, घरातच करा.
हां. हं.
दीदी खाईल, तुम्ही खा, पैसे काही व्यर्थ खर्च करू नका.
बरं, हं, चालेल चालेल चालेल.
आणि मी काय दोन दिवसांनी परत येणार, मी महिनाभर नाही चालले.
हां.
आणि तिथं तुम्हाला आहेर करायचा आहे, मोठी वस्तू घ्यायची, तर थोडं विचारानेच खर्च करा.
हं. बरं चालेल.
जाऊ का मी?
हं, जा आता.
येते मी परत.
हं. ओ पाय लागला का तुला?
नाही लागला मला फोन, फोन करते तुम्हाला मी.
हं. हा का, बरं बरं. सोडायला का तिकडं का जाशील?
नका येऊ, जाते मी. लक्ष द्या घराकडे, हे सगळं चावी बिया सांभाळून ठेवा.
हां हां. रिक्षात आहे ना, जरा मध्ये बस, असं काढायला नको बसू, शेजारच्या गाडीच्या वाले धडक मारून जाता बरं का.
मधीच बसणार आहे. तुम्ही काळजी घ्या तुमची.
हां तेच तर. हं.
मी जाते, पण फोन करा मला पोहोचले का नाही.
हो हो. म्हणजे अच्छा मी फोन फोन करू असं? बरं बरं चालेल, हो चालेल, बाय.
मी तर करेल, तुम्ही करा. चल जाऊ का, बाय.
गेले गाड्या.
बाई या माणसाचं काय आहे? बायको गेली का लगेच फोन, लगेच फोन. ये घरी ती नाही आहे, ये घरी ती नाही. आता काय माहिती घरी कोण आहे कोण नाही. मला तर लई भीती वाटते कोणाच्या घरी जायचं म्हटलं ना. उघडाच वाटतं.
हा ये ना मध्ये ना.
येऊ का?
हं.
लावू का दरवाजा?
मग लाव ना.
हो का?
<laughs> बस.
कुठे गेली बायको?
हं?
बायको कुठे गेली?
जाते ना.
काय जाऊ दे ना, मला घरात काही ना काही बहाणा करून निघावं लागतं माहिती का.
गेली तर जाऊ दे ना. काय तुला बहाणा करायची गरज आहे?
अरे पण मला घरात सांगावं लागतं. माझा नवरा तर तुला माहिती आहे कसं आहे हेवाळ.
नवऱ्याला काय सांगते?
हां म्हणजे मी सांगितलं काही कामानिमित्त बाहेर चालले, मला संध्याकाळ होईल.
नवऱ्याला सांगून येते का? हां हं.
पण दरवेळेस तो माझ्या मागं एखाद्या वेळेस आला तर हां काय तुझी बायको काय आठ दिवस झाले का माहेरी, आठ दिवस झाले का माहेरी,
नाही येणार ना. हां हां, पण मजा होती ना आपली.
काय मज्जा. इथं माझ्या नवऱ्याला एखाद्या दिवशी माहिती पडलं ना, माझीच मजा कराल तो.
हं.
तू बसल तुझी बायको घेऊन आणि माझी होईल फारकत.
जाऊ दे, मला तेच वाटतं तुझी फारकत झाली ना मला टेन्शन राहणार नाही ना.
काय हां फारकत घे ना, मला कोण सांभाळ?
मी आहे ना, मला काय टेन्शन.
तू ना तुझी बायको जायची निघून.
हां नाही, तिने जायची, मी तुम्हाला दोघीला बी सांभाळेन.
हां ते ॲक्सेप्ट करेल का?
तुला सांभाळेल, तिला सांभाळेल. हं?
ॲक्सेप्ट करेल.
मग तिला सांगायचं का गपचूप करून घ्यायचं आपण. हं?
आज घरी कोणीच नाही काय? पोरगी कुठे गेली?
कोण नाही ना, पोरं शाळेत, पोरगी शाळेत गेली पाच वाजता.
मग कधी येईल ती? पाच वाजता. बारा ते पाच आहे ना तिची शाळा?
हां हो, तोपर्यंत आता आपण दोघंच.
हां तू नुसता असा खुश होतो जेव्हा आपण दोघं.
किती दिवस झाले ना?
किती दिवस झाले?
आठ पंधरा दिवस झाले ना.
किती आठ पंधरा दिवस खूप होता. लोक ते दोन दोन तीन तीन महिन्याने भेटते.
हम्म. हा पण नाही ना बाबा, मला तुला नाही भेटलं जमतच नाही.
मग मला इथेच ठेवून घे ना, माझ्या नवऱ्याला इथे सोडून इथेच इथे राहिलं.
हं? राही ना, राही ना,
पोटाला नको तर मला गुदगुली होती.
राही ना, राही ना, राही ना मग.
नको बाबा, तिथं माझं ते गाभरू काढून ठेवले, कोण सांभाळ?
हं? हो,
हां त्याला घेऊन यावं लागेल ना.
त्याला देऊन टाक, त्याला देऊन टाक, जा दे.
नाही रे बाबा, नाही बाबा, मी जन्माला घातलंय मग माझंच आहे ना ते.
हं का बरं तुझा लय जीव आहे त्याच्यात. हं. हां
मग माझ्या नवऱ्यापेक्षा मा म्हणजे नवऱ्यात एवढा जीव नाही तेवढं माझं पोर ते.
हं. मी घेऊन त्याला बी घेऊन एक ऐक ना, माझी एक मुलगी, तुझा एक मुलगा, मस्त.
त्यालाच घेऊन येऊ. ते आता ते शाळेत जायला होतं. सांभाळशील का तू?
हं मग
सांभाळशील? पाहू सांभाळतो कोणी.
मला दोन दोन बायका.
दोन बायका आणि एक रेडीमेड मुलगा आहे ना.
हो, रेडीमेड मुलगा.
मला एक रेडीमेड मुलगी. हा सेम सेम आहे ना, आहे ना.
हो, किती मजा येईल ना, किती मजा येईल ना.
तुझी बायको राहून देईल का?
हं, ती काय घरात तर घरात थोडीच ठेवायचं, बाहेर.
हां काय टॅक
हं, हं? मग जाते ना, अशीच घेऊन मजा मग आता नवरा बायको सारखीच मजा मारतो ना आपण.
आहे ना.
हं?
चल लवकर आवर, मला जायचंय. माझं पोरगं शाळेतून येईल माहिती का तीन वाजता.
मी काय मी काय आणतो, कधी मला तिकडे बोलीच जाय ना, नवरा नसलं.
हां मग आजूबाजूचे लोक माझ्यावर फार थुकतील ना, माझ्या नवऱ्यापर्यंत जातील.
ध्यान ठेव, ध्यान ठेवत होते.
मग आजूबाजूला आमच्या गल्लीत नुसतं बाहेर बसलेलं राहत्या.
हो,
कोण तांदूळ निवडतं, कोणी भाज्या निवडतं, त्यांना काय काम आहे?
मग त्यांना काही घरात नाही बसते का त्यांच्यावाल्या? नुसतं लोकांच्याच पाहत्या का जाऊ?
नाही ना, उन्हात बसत त्या, उन्हात थंडीचा दिवस आहे ना, उन्हात बसत आहे.
हां हां, मग त्यांना म्हणा तुमच्या घरावरती बस जा ना.
ऐका ते काय जाते त्यांच्या त्यांच्या दा हां त्यांच्या दारापुढं बसलेलं राहत्या.
लय चावट कुत्र्या नुसतं दारा नाही नाही दुसऱ्याची माझ्या पाहायला बसता का घरापुढं? हां ना, हां म्हणजे दारापुढं आपल्या बसायचं, माझ्या लोकांची पाहायची.
हां मग ते कसं कोणाला आणलं तरी ना, कोण आहे हो, कोण आलंय तुमच्या घरी, मग आपल्याला सांगावं लागतं नातेवाईक आहे हां दरवाजा उघडाच ठेवावा लागतो.
हम्म. हां हां हम्म. म्हणजे लक्ष ठेवायचं कोणाच्या घरात कोण घुसतं कोण घुसतं. नाही नाही, यांना करायचं काय?
त्यांना लई चावटपणा आहे त्या बाया,
अगं यांची यांनी जे खेळ खेळले ना त्यांना तसं वाटतं, म्हणजे ते जसं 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 ते राहते ना तसंच लोकांना वाटतं तसं.
तसंच वाटतं. हा चल जाऊ दे पटकन आवर, मला ना तीन वाजता शाळेत जायचंय पोराला घ्यायला.
चालते उद्या चालायचं.
चला चल.
चला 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 आतमध्ये.
अय्या
दार लावून घेऊ की हे बी,
मग ते का उघडं ठेवतो काय?
ते बी लावायचं, हे बी लावायचं.
घर तर लय भारी बनवलेलं आहे.
हा ना, मग आता चिक, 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 चिक.
हम्म.
आता आगीन गाडी चालायची कशी? झुकू झुकू चालायची की जोरात चालायची?
हा तुझी जुगू जुगू चालते. असाच टाइमपास करत माहिती का?
नाही, जोरात जोरात, डायरेक्ट शंभरच्या डायरेक्ट शंभरच्या स्पीडनं, डायरेक्ट शंभरच्या स्पीडनं गाडी चालवायची.
फोन ठेवू दे मला, लागून जाईल फोन. मी काय हे नाही
काय नाही
बाबा, काय म्हणतात ते आगीन गाडी तू का?
काय नाही, पण मी तर ड्रायव्हर आहे ना.
नाही बाबा, माझं मशीन आता थोडं हलकं झालं ना, पोरं झाले.
नाही, सर्व्हिसिंग करून टाकू आपण त्याला. सर्व्हिसिंग करून टाकायचं मशीन.
आवर लवकर चल, तीनला जायचंय मला.
लवकर नाही आवरत, आराम आरामशीर.
नको रे, लय वेळ लावतो तू यार. काय खातो एवढं?
वेळ लावतो म्हणजे हं?
काय खातो बरं एवढा टाइम आहे ना.
जेवणच खातो मी, सर काय खाणार आहे?
हं? नाही त्याचं लगेच असं लगेच हं?
आई
त्याचं लगेच म्हणजे बोलतो ना आपण, जाऊ दे आता, बोलायला लाज वाटते पण नको ना.
हम्म. हम्म.